ते ग्वाल्हेरमध्ये एक बसलाय अनिल मे, मे काय नाव आहे त्याचं? अनिल मिश्रा गुटखा खाऊन बसलाय, पान खातोय आणि तिथंच थुकत आहे आणि तो नवे नवे शोध लावतो. बाबासाहेबांनी म्हणे संविधान लिहिलं नाही, कोणतरी अमुक लिहिलं, त्याचं नाव तरी कशाला घेऊ, त्याचं कुठं अस्तित्वच नाही. पण दिशाभूल करायची या आधुनिक सोशल मीडियाच्या माध्यमातून लोकांमध्ये अफवा पेरायची. वहां बैठ के ग्वालियर में बैठ के बोल रहा है कि बाबा साहब ने संविधान नहीं लिखा. तोंड बी असं आहे त्याचं पोपटावणी, चुच माझी लांब असं नाक येऊन तोंडात घुसलंय. असे कुठं माणसं असतात का? त्याच्या आईला इकडं असताना दोन झापडीत पालटी करून टाकला असतं तीन जाग्यावर. पण ते तिकडे बसलंय ग्वाल्हेरमध्ये त्या सरकारच्या पोलिसांच्या हद्दीत. हे फक्त पोलिसांच्या घराण्यात बोलू शकतात, यांच्यात हिंमत नाही मैदानात येऊन बोलायचे. आणि म्हणून आमचं ओपन चॅलेंज आहे, अनिल मिश्रा को चैलेंज है कि अगर तुम्हारे गांड में दम होगा तो ग्वालियर से बाहर आओ, पैंथर के आए, भीमा कोरेगांव के सिद्धनाथ महाल के आए, वो तुमको ठोक के दिखा देंगे. है दम तो आ जाओ ग्वालियर के बाहर. जो जो संविधान के खिलाफ बात करता है उनको मेरा ओपन चैलेंज है. इस यवतमाल से, नागपुर भूमि से, बाबा साहब के क्रांति की भूमि से अगर दम है तो सामने आ जाओ, तारीख बताओ, टाइम बताओ. तुम्हारा खात्मा नहीं किया तो हमारा नाम बदल के रखो. बंद करो ये नौटंकी, नहीं चलेगी किसी की दादागिरी. ये संविधान हमारा आत्मा है, सब कुछ संविधान है.